Audio Jungle. Audio Jungle.
मंद्रूप माध्यमिक विद्यालयात महाराष्ट्र दिन व कामगार दिन उत्साहात साजरा. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रूप माध्यमिक विद्यालयात महाराष्ट्र दिन व कामगार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून विद्यालयाचे मुख्याध्यापक अलियोद्दीन पाटील होते. मुख्याध्यापक अलियोद्दीन पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहणानंतर सर्व विद्यार्थ्यांना निकाल पत्रिकेचे वाटप करण्यात आले. यावेळी विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येत उपस्थित होते.